Hello guys, welcome to Mayur dadus YouTube channel. मी आता आहे वसई पाचूबंदर गावात. आज इथे धर्मजागृती मंडळाचा सदुसष्टावा हरिनाम सप्ताह चालू आहे आणि मी आलो इथे. आता कीर्तन झालं, कीर्तन संपून आता मी पुढचा ब्लॉग बनवायला सुरू केला आहे. बघूया आतमध्ये काय चाललंय मजा. त्यामध्ये भोजन चाललंय आतमध्ये, आतमध्ये दिसत आहे, तर आतमध्ये एंट्री करूया. काहीच आतमध्ये खूप गर्दी आहे. अरे माऊली, मला जागा भेटेल का? जेवली? काय खाला? काय खाला? हा, तून काय खाला? काय खाला? मावरा मावरा खावा लागते याला. काय खाला? आदी गणेश उत्सव, त्यांच्याकडे गणपतीच्या मूर्त्या भेटतात. त्याची प्राइस सहित तुम्हाला दिले, एक फूट, दीड फूट, दोन फूट. तुम्ही जाऊन घेऊ शकता. हा ऍड्रेस पाहू शकता तुम्ही, कॅथलिक बँकेजवळ झेंडा बाजारमध्ये. नक्की जाऊन भेट द्या. हे दादा आहेत, माझं नाव सांगितलं काहीतरी तुम्हाला डिस्काउंट भेटेल. चला काहीच गर्दी कमी झाली, आता आतमध्ये एंट्री करतोय. चला बाबा, रामकृष्ण हरी. चला, खूप गर्दी आहे, कोणाचं आपल्यावर लक्ष नाही. आतमध्ये बघूया. रामकृष्ण हरी. मंडळी जेवायला बसले. हे गणपतींचं दर्शन आणि आतमध्ये जाऊन आपण शंकराचं दर्शन घेऊया. बोल काय, हे काय देवाला पुऱ्यांचा नैवेद्य पूर्ण. चला, ओम नमः शिवाय. आज सप्ताह संपलाय आणि आज विना खाली ठेवलेला आहे माऊलींच्या पायाखाली. चला गाईज, अरे काय त्या म्हणे, अरे खपले सगळ्यांनी जेवायला या. तू जेवणा बिजा काय करा वाटते, बिचू लाव ना मिलाचं.
हाय रामकृष्ण हरी. चला काय अजून इथे एक भरलेला आहे भंडारा. हा एक मोठा भंडारा इथे. चला गाईज रामकृष्ण हरी. आणि आमचे बंधू सेवक साईराम. ही तुझी पद्धत जेवायचं मांड्या घाल. ह बाबा रामकृष्ण हरी. साईराम. कोण मीनूस रांधील विचारतायला. साईराम. तुम्ही शालीन नाही ल्या जेवायला सुरीलय कशाला सुटली? हा सुटली शाला, मजा आहे तुमची. तुम्हाला शालीन ना सुरीला कितवा गज घे हो? गाईज एक गज इथे भाजी, एवढं जेवण रांधायचं, हजारो लोक इथे जेवून जातो. घे तुला घे. भाजी दाखव. हे भाजीपुरीचा गारला यांचा. हे काय ते आमचे सेवक आणि आमचा एक आमचा बुवा दाखवतो बुवा. हे आमचा बुवा माणसं पकडून ठेवल्यात. माणसं सकाळ ना किती किती माणसं पकडली इथून. काढू काढू. आता कीर्तनवाले आपले भजनवाले बसले तिथे. माऊलींचं दर्शन घेऊया. रामकृष्ण हरी.
ब्लॉग बनवायचं चाललंय.
ब्लॉग बनवायला घेतलाय.
चला गाईज, आता इथे जेवण बनवायचा प्रोग्राम चालू आहे. बाबा जेवायला बसल्या. काय काय जेवायला बसल्या? तुमचं नाव जेविताना दिसल्या पाहिजे त्या म्हण काय. हा बाबा रामकृष्ण हरी. कसा चाललाय भोजन? भंडारा कसा आहे? प्रसाद गहू काय केलं जेवण? काय ग लाजतेस की? परत बोला कशा, परत बोला,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम.
बोला दुसऱ्या. हॅलो गाईज, आता मी बाबांकडे वळतोय. बाबा, इथे आपलं हे चालू आहे, उत्सव चालू आहे. किती वर्ष झाली या उत्सवाला?
त्यांच्या
या उत्सवाला सप्त्याच्या
है ना, ते सदुसष्ट वर्ष आहे.
सदुसष्ट वर्ष झाली.
हा,
तुम्ही किती सहभाग घेतला? किती वर्ष सहभाग घेतला?
आम्हाला सत्तावन्न वर्ष झाली.
सत्तावन्न वर्ष सहभाग. बाकी काय सहभागामध्ये अनुभव काय आलाय?
हे दत्तबा आहेत ना निळकरे, फोटो बसवलेला आहे बघा ते,
हम्म
त्यांच्या बरोबर मी आलेलो आहे. सत्तावन्न वर्ष येतो इथं आता.
सत्तावन्न वर्ष. सत्तावन्न वर्षाचा आम्हाला एक थोडासा अनुभव सांगाल का मला? म्हणजे पूर्ण गावाला समजेल, महाराष्ट्राला समजेल पूर्ण.
काय अनुभव सांगू?
तुम्हाला आता एवढ्या कार्य चालू आहे, सत्तावन्न वर्षामध्ये एकतरी अनुभव काहीतरी असेल ना?
आहे ना, आमचे वाडी बाबा होते, वाडिया बाबा, त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला चांगला आशीर्वाद मिळाले. आम्हाला काही म्हणजे तुम्हाला काही कमी पडणार नाही, भरपूर होईल रे, तुम्हाला कुठेच कमी पडत नाही. भरपूर मला मी पैसे नको म्हणतो शेतीमध्ये माळव्यामध्ये, पण देव मला देतोच,
असं
दुप्पट तिप्पट मिळतात.
अशीच अशी सेवा तुमच्या हातून पुढच्या पिढीला कळू दे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
चला गाईज, आता आपण घुसूया खानावळीमध्ये, बघूया किती जेवण इथे संपलंय आजपर्यंत. पाणी कुठे आहे, तू कुठे? चला गाईज, आज भोजनावलीमध्ये चला. होय होय, जेवेस नाही हा. चला खरे तवा बंद केला तो.
हे असं कर पहिले.
हा
ए बाबू, ए दोन पुरं पाव टाकणं कर. ही बाई, ही बाई.
खाली खाली पडून टाकलं परत.
अरे व्हिडिओ मध्ये आयल्या पाहिजे का नाही पुऱ्या?
पण लाटा यायला पाहता पीठच खपलंय आमचं.
अगं या ब काय काय दमल्या दमल्या. हा गाई सकाळपासून तयारी चालू आहे यांची, पोळ्या बनवत आहेत आणि हजारो लोक जेवून गेले आणि या महिलांनी सेवा केली. आणि आमची आजी, मला वाटते आजी पण इथे वस्तीलाच होती.
चार दिवस आहे ना तो
चार दिवस झाले आजी वस्तीला होती.
हा संध्याला जाऊन देवल बेवल जाऊ ना.
संध्याकाळी रोज भक्तांची सेवा केली इथे चार दिवस सगळ्यांचा. हे आपले इथे भांडी साफ करत आहेत, यांची एक सेवा उत्तम, सर्वात भारी सेवा.
खाली बसा.
आणि इथे आपले रानकरी, हे आपले नायगावचे दादा.
नमस्कार.
काय जरा आज किती लोकांचं जेवण रांधिलं तुम्ही? कवरे लोकांचं रांधिलं जेवण? ते रे कवरे लोकांचं
कमीत कमी हजार लोकांना जेवण.
हजार लोक. अजून बीजे हजार लोक येतात जेवायला.
हा चालू ना त्या.
चा गेटवर अडविल्यान जायला.
तर ते चालू असलं तर जेवण आहे भरपूर असं.
हा ठीक आहे, चालेल.
हा, तिथे
हे बा बीजे आले. हे सहदेव, पाच पांडवांचा एक भाऊ. आमचे आणि आमचे कॉमेडी एक्सप्रेसचे,
दादू
आमचे कॉमेडी एक्सप्रेस वाले कॉमेडी सांगतात आमचे कॉमेडी एक्सप्रेस. बाया का आता व्हिडिओ आला का नाही?
चाला ना संध्या बघा एक टाकेले आता दादी जरी पण
हा जे चॅनलचं नाव विसरलो, बघितलं कॉमेडी बाईक यांचं चॅनल आहे, जाऊन सबस्क्राईब करा. एक जोक म्हणा काहीतरी, एक काहीतरी, एक काहीतरी नवीन. आता काय तुमचेच गावांचे बघायचे.
जीवनाचा जोक जायला उलट.
अरे एक बोल ना, जोक बोल ना, एक काहीतरी बोल ना.
काय बोला
काय नाही लगेच सुचत नाही.
जीवन नाही बरोबर होते.
लाडू बघितला मी पैशाने बुद्धी कन्फ्युजन कन्फ्युजन का बुद्धी आता बघा ठेवला नाही पैसे होते आता बोलतो नाही तर बोलतो बरं.
पोळ्या संपल्यात, पोळ्यांची तयारी चालू आहे.
अरे लढते काला. हा मम्मी गेली, मम्मी टाकून गेली का नाही? आधी भाजीचा गज बघितलाय बघ, संपला गज लगेच. दुसरा गज.
पातेल्याने घ्या ना, करीत पातेल्याने बारक.
बिचारा जाम सेवा करते रे बिचारा. आता एकदा मंदिरात फेरा मारूया, माझा भंडारा चालू आहे. तो बरं. काय प्रवीण गुरुजी
काय काय बोलू, काय बोलायचं पहिलं मला सांगा.
काय बोलायचं ते चालूच आहे, तू बोल बस.
असं आहे का? अच्छा, हा सदुसष्ट वर्ष अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी दरवर्षी या ठिकाणी होतोय. खूप सारे वैष्णव या ठिकाणी उपस्थित असतात. आपले वारीमधले अं, गोरेकर संस्थेचे मंडळी कीर्तन सेवेला असतात आणि खूप सारे आणि खूप असा हा उल्हासित असा उत्सव आहे. आणि असं समजायचं की या वर्षभरातून जो उत्सव येतो ना, त्या वर्षभराची चार्जिंग होते. म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे
चार्जिंग म्हणजे परत कधी आता वर्ष होईल आणि परत कधी उस्ता येईल, बरोबर लागेल.
हा त्याची हुरहुर लागते असं, कारण एवढा सगळा जनसमुदाय, एवढे सगळे वैष्णव भेटीगाठी या वर्षभरातून जसं आपलं दिंडीमध्ये जसं काय मोठा उत्सव होतो, सगळे आतुरतात दिंडी कधी येणार, तसं आमच्यासाठी ही दिंडीचं दिंडीचाच मोठं प्रतीक आहे असं.
हम्म दिंडी कधी येणार?
हा
म्हणजे दिंडी इथून पण दिंडी निघते का तुमच्या गावातून?
नाही नाही नाही, दिंडी गावातून नाही निघत. हे आता आता गेल्या वर्षापासून प्रथा चालू केली आपण. पाल्याच्या कीर्तनाच्या होतो आपण नगर प्रदक्षिणा म्हणजे देवळाची प्रदक्षिणा करतो.
हा
म्हणजे त्याचं स्वरूप असं की जेव्हा पंढरपूर आपण पोचतो तेव्हा मग ते कळसाचं दर्शन, ते अभंग वगैरे असतात, मग ते त्या त्याप्रमाणे एक एक अल्पशा स्वरूपामध्ये आपण ते सगळं करतो या ठिकाणी.
हा
आणि खूप आनंद असतो, सगळे मिळून मिसळून या ठिकाणी ज्याला मिळेल ती सेवा करतात. अगदी लोक पत्रावळ्या पत्रावळ्या उचलण्यापासून मारामारी असते.
हो, ते आता बघितलं मी.
म्हणजे मारामारी म्हणजे तुम्ही उचलणार का मी उचलणार असं म्हणजे.
हम्म ते आता बघितले तिकडे मी, सेवा त्यांची चालू आहे तिकडे बघतोय.
आणि सगळ्यांना सगळ्यांचा प्रेमभाव असतो. बाबा एखादा माणूस सुटलाय का, ह्याच्या ह्यांची काही व्यवस्था झाली आहे का, चहा पाणी वगैरे, म्हणजे खूप आनंदोत्सव याला म्हणावा असं. आमच्यासाठी तर हा खूप आनंदाचा उत्सव आहे.
आता आनंदाचा उत्सव. मी पण काय क्षणचित्र याच्यामध्ये टिपलेले आहेत ते तुम्हाला नक्की दाखवणार.
हो, अवश्य ती लोकांपर्यंत पोहोचते हेच आमचा संदेश आहे.
आणि आता मला पण उत्सुकता लागले कधी हा पुढचा वर्ष येईल आणि मी नक्की तुमचे व्हिडिओ मी आणि महाराष्ट्राला दाखवत राहीन.
बस बस बस. आता तुम्ही पहिल्याच वर्षी येऊन असं बोलतात, आम्ही तर आम्हाला तर आतापासून लागू लागली बरोबर. चला, रामकृष्ण हरी.
नक्की. रामकृष्ण हरी.
लोकांपर्यंत पोहोचवा लोकांनाही.
जय रामकृष्ण हरी. राम हरी. काय गो जेवल्या? राम काय अगो आता पब्लिक आहे बाहेर जेवाचा आहे. हा हे बघ सिक्रेट चॅनल. अरे लाजते का लावरा काही नाचतात. राम अरे रामकृष्ण हरी. यो गावांना खाऊन आले असेल जायला व्हायला. हा रामकृष्ण हरी. ते रे योकाला लाजते गावांना व्हायला व्हायला हो. आता आमचा खपलं रे गावान. हा गावान काय हा माऊली
सायरा भाऊ जेवायला घ्या ना, जेवा ना भाऊ,
जाम जाम सेवा केली. सेव्याचा मेवा मिळतच राहील तुला, टेन्शन ना की.
घ्या ना भाऊ, तुम्ही पण घ्या ना, बसा थोडा वेळ.
जेवा जेवा
काही खपलं माझं, खपलं माझं डोकं काम करायचं सोडून दिलं तर काय केलं बघा. बाबा तुमचे आशीर्वाद कसे चांगले आहेत. तो सायरा बसा ना जेवायला हो.
जेवा जेवा.
या ना बसा.
कधीपासून सेवा करतेस तू?
भाऊ झाले अठरा वर्ष झाली.
अठरा वर्ष. अठरा काय घे खपते का नाही? खपते का नाही?
खपते एक
का वारासूच नाही?
विचारला डबल आमचा एक साईडचा भाऊ नंतर पण मंदिरानं
माझी एक्साइट व्हायची.
कला तुझं तुला डबल आम्ही जेवण डबल जेवण जेवायचं
मग काय चला डबल बघितलं ना कवळ वारी तास
तुम्ही वा परत जेवण
काय
सगळे तुझे पटापट पटापट खाता येईल पाहिजे
पाईप लावित आहे.
आम्ही परे घेऊन बसाव तुझे माझे.
उपास दमली बेकारी बायका दमल्या बिचाऱ्या.
बायकांना सांग दादा की व्हिडिओ करताय असं ना त्याच्या बी हा हा करतील त्या बायका.
देऊन दे ना गाली माना दाराशी येऊन दे. व्हिडिओ कारली काय जाईल तू पक्की दमली असेल का? ही बिचारी आजी आठवण येईल पक्की,
तुझ्या आजी आठवण येईल सांगते.
पक्की आठवण येईल. दमली तू पोयला पालटली मग. हॅलो गाई, सगळे सेवेकरी आता जेवायला बसल्यात, तुम्ही पाहू शकतात. खूप सेवा केली आणि हे आपले सगळे सेवेकरी नायगाववरून आलेले. अशीच सेवा वसईकरांना घडू दे तुमच्या हातून. ओके, हे सर्व सेवेकरी
सांगायला गेल्या त्या या सांगितलं ना आमचं युट्यूबला टाकायचंय.
कोण याला युट्यूबला टाकू. गो भजनी बुवा चालू कर, तू चालू कर. दम नाही तुमच्या, दम नाही हो सर करा दम घे, बोल ना घे. गो जेवसाल बोला पहिल्या तीन बो पहिल्या पहिला घास खाला तीन पहिला. काय नाही त्यांना भुका लागल्या.
काय कोणी
हे बघ, ये सापळा, ये सापळा वाढते.
काय काय. चला काही शेवटचा दिवस आणि शेवटची सेवा चालू आहे इकडे. सर्व पुढच्या वर्षीसाठी सामान पुसून ठेवायला घेतलंय. इथे वर्ष संपलं आणि परत पुसून ठेवायला घेतलंय. आता परत केव्हा करायचं सामान? हे
ये वणीला जायला करायचा, वणीला वणीला जायला करायचं सामान भिजून
वणीची ट्रिप आहे. कवा जायच्यास
या बायकांबरोबर बोल.
कवा जायच्यास घे वणीला?
ये या नऊ दुर्गेला निघेल परत.
परत गाईज या नवरात्रीला सामान निघेल. आज भंडारा परत नवरात्रीला होणार आहे. तेव्हा आपण भेटूया पुन्हा नवरात्रीला गावात. तोपर्यंत चला. अजून चालू आहे इथे सिक्रेट वार्ता चालू आहेत. सिक्रेट. चला गाईज आता नेमणूक पाहूया आपण अध्यक्षांकडे. रामकृष्ण माऊली, तुमची सेवा बघून खूप
अरे बाबा, माझी कसली सेवा?
तुमची सेवा बघून खूप आनंद झाला.
अरे माझी सेवा नाही राजा, ते कसं होतं ते मलाच नाही माहिती.
आता तुम्ही सेवा सर करतात ना, मस्त बरं वाटलं. आज सदुसष्ट वर्ष झाली. तुम्हाला किती वर्ष झाली सेवा करतात तुम्ही?
मला अठ्ठ्याहत्तर वर्ष आहे.
अठ्ठ्याहत्तर वर्ष.
मी अठ्ठ्याहत्तर वर्षाचं आयुष्यामध्ये झालो.
आणि ही सेवा सदुसष्ट
आता आता माझ्या बापासाचे बोलले त्याच्या सुरुवातीपासून आम्ही आला, सुरुवातीपासून.
सुरुवातपासून. मग आता या आता हा उत्सव आज संपन्न झाला.
आमच्या आता पंचवीस वर्ष गेली ना, तेव्हा आमच्या आत्मानंद पहिला जन्म बारसा इथेच झालं की तेव्हा आम्ही इथे राहत होतो या कोलीवाड्यात.
हा हा कोलीवाड्यात.
आपली घरं यायला होती सगळी मंदिराच्या बाजूला.
हम्म त्याच्यामधला एक तुम्हाला काय अनुभव असेल का? आज सदुसष्ट वर्ष झाली, त्या सदुसष्ट वर्षामध्ये
म्हणजे सगळे जाणे तर नित्यानंद आम्हाला सांगितलं, आमच्या वडिलांनी सांगत होते हे कार्यक्रम करताना जर माझ्या नावाने असेल
हा हम्म हा
तर बघा. ते बाबांनी सांगितलं की हा चल तुमच्या नावाने करू.
हम्म
तसं अजूनपर्यंत कुठलीच आम्हाला कमतरता नाही. पण कार्यक्रमाच्या अगोदर नंतर जाऊन तिथे गाराणं घालायचं, पहिलं सांगायचं त्यांना बाबांना बोलवायला लागायचं की बाबा हे कार्यक्रम सांभाळ.
हा बाबांना बोलवायला जायला लागते.
आम्ही काय नाही ते आम्ही काय करायला जातो त्याच्याकरता तो कुठून काय करतो त्यालाच माहिती रे. एवढा अनुभव आहे मला.
बाबांची कृपा, बाबांची कृपा आहेच गणेशपुरी मधून. आणि आज तुम्ही पण सुद्धा बाबांच्या कृपेने त्याच पंच्याहत्तर क्रॉस केलंय.
कुठल्याही माणसाचे संकल्प जर चांगले असले ना ते कार्य होतेच.
हम्म कार्य होतेच.
हा, संकल्प शुद्ध पाहिजे, काही विकार नाही पाहिजे. काय काय बोल.
चांगली गोष्ट. अशी शतक वर्ष आज इथे शतकी वर्ष तुम्ही सेवा करत राहा हीच बाबांसमोर प्रार्थना.
मी माझ्या पोरांना सांगितलं मी, बाबा एवढं लोक जरी नाही समाजात एवढा येते, समाजाची अपेक्षा करायची नाही.
रामकृष्ण माऊली. हम्म
हाय आता धीरे दिवस त्याच्यातलं थोडं झालं तरी वाटलं, पण हे कार्य बंद नाही पडलं पाहिजे, एवढंच आमचं अपेक्षा आहे. कसंही थोडंफार का पण त्याचं कार्य चालू पाहिजे, कार्याला बंद पडलं पाहिजे.
आता ही सेवा या युवकांनी केली पाहिजे.
हा, ते आता करतील. मी तुला पहिले सांगितलं ना, संकल्प चांगला असला तोच केला पाहिजे, मीच केलं काय, सगळ्यांचा हातभार आहे याच्यात. आणि जेवढे समाज मला घेऊन काम करताल तेवढं चालेल.
आता तुम्ही सप्ताह करता, तुम्ही आता महाराष्ट्राला काय सांगू इच्छिता?
अनुभव असाच आहे बाबा, एक परमार्थिक कार्य करता राहायचं, ज्ञानदान करता राहायचं. आता मी कार्यक्रम ठेवतोय
हम्म
तर असा वक्ता पाहिजे की त्याला पण त्याचं ज्ञान पाहिजे थोडं, तर त्याच्या वाचनाला तरी हे पाहिजे बाबा, त्यांनी सांगितलं लोक पुढच्या लोकांना समजलं पाहिजे किंवा अनुभवलं पाहिजे त्यांनी.
हा, समजला पाहिजे.
असं आता एक शब्द मी सांगेन ना, तो जाणकार माणूस सांगेल, एकच शब्द तो, पण त्याचं हवाला येते आपल्याला पण नाही का.
हम्म आपलं कसं आहे, आपण पुढच्याला समोरून वचन देऊन बघ देऊन बघायचं, त्यांनी त्याला पटलं तर त्यांनी घेतलं, नाहीतर आपण आपली सेवा करत राहायचं बस.
पण आम्ही आज कार्यक्रम एवढं करता, पण चांगला वक्ता ना लोकांना पटेल असं कुठला येऊन चालणार नाही.
हम्म
कार्यक्रम करायचा करायचा असं नाही, पैसा खर्च करायला हरकत नाही, पण ते वक्ता चांगला पाहिजे.
हम्म फक्त चांगलं
हे ज्ञानदानच आहे. प्रवचन कीर्तन आपण करता ये, हे ज्ञानदान आहे.
हे ज्ञान.
तो ज्ञानी चांगला पाहिजे, अभ्यासू पाहिजे. तर त्याची वाचनाला जर किंमत पाहिजे, तप पाहिजे, साधना पाहिजे त्याची. त्याने ग्रंथ पठण केले पाहिजे, वाचन केलं पाहिजे, तर दुसऱ्याला सांगायचं.
हम्म
नुसतं ऐकून सांगून नाही जमणार, असा माझा विचार आहे, माझं ध्येय आहे.
हे आता मी पण सुद्धा माझ्या व्हिडिओ प्रमाणे सर्वांना सांगेन का बाबांनी काय सांगितलंय, तुम्ही तुम्ही सुद्धा ऐका आणि असंच कार्य चालू ठेवा हीच तुमच्या मंडळाला
तुम्ही सेवा देत जा, मला काय नाही सर.
रामकृष्ण हरी. आणि गाईज आता मी पण आता माझी रजा घेतोय. बरेच ब्लॉग येणार आहेत कीर्तनाचे वेगळे, नक्की पाहत राहा युट्यूब चॅनलला, मोहित दादूस या युट्यूब चॅनलला. सर्वांना रामकृष्ण हरी.